दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस या दिवशी सुरतमधल्या कातरगाम गावात राहणाऱ्या मेहुल देवगनिया या सत्तावीस वर्षाच्या तरुणाने विष घेऊन स्वतःला संपवलं. तो एका सुरतच्या एका diamond हबमध्ये जेम आर्टिस्ट म्हणून काम करत होता. अचानक नोकरी गेल्यामुळे त्याने हे टोकाचं पाऊल उचललं. त्यानंतर दोन मार्चला सुरतमधल्या सरथाना गावात राहणाऱ्या अमित सानवालिया याने सुद्धा स्वतःचा जीव घेतला. तो सुद्धा अशाच सुरतच्या एका diamond हबमध्ये कामाला होता आणि त्याचीही नोकरी गेली होती. अशा एक नाही, दोन नाही, तब्बल पंचवीस घटना एकट्या सुरतमध्ये घडल्या. diamond वर्कर्स युनियनचे उपाध्यक्ष भावेश टांक यांनी मीडियाला माहिती दिली की गेल्या एका वर्षात सुरतमध्ये जेम आर्टिस्ट किंवा एखाद्या diamond हबमध्ये काम करणारा कारागीर अशा जवळजवळ पंचवीस जणांनी स्वतःचं आयुष्य संपवलं आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे भारतातल्या diamond बिझनेसमधली वर्षानुवर्ष सातत्याने होणारी घट. एकीकडे ही सगळी परिस्थिती आणि दुसरीकडे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरतमध्ये सुरत diamond बोर्सचं उद्घाटन केलं. सुरत diamond बोर्स हे सदुसष्ट लाख स्क्वेअर फूटमध्ये पसरलेलं आहे. म्हणजे मुंबईमधल्या भारत diamond बोर्स जे मुंबईला बँड्रामध्ये आहे त्याच्या जवळजवळ आठ पट जास्त मोठं. यात चौदा चौदा मजल्याचे नऊ टॉवर्स आहेत आणि ज्यात चार हजार तीनशे diamond कंपन्यांची ऑफिसेस आहेत आणि भारत diamond बोर्समधून ऑलमोस्ट एक हजार diamond कंपन्या सुरतला शिफ्ट होत आहेत. या सगळ्यामुळे नकळतपणे या प्रकरणाला सुरत वर्सेस मुंबई असं वळण मिळतंय. ही चढाओढ आता सुरू झाली नाहीये, खूप आधीपासूनची आहे. पण मुळात diamond बिझनेस भारतात आला कसा आणि या बिझनेसमध्ये सुरत वर्सेस मुंबई ही रेस सुरू कशी झाली याविषयीच जाणून घेऊ ऑनेस्ट बोल्ड ट्रूथ. सगळ्यात आधी diamond बिझनेस मुंबईकडे कसा वळला ते जाणून घेऊ. त्यासाठी थोडं भूतकाळात जावं लागेल. खरं तर भारत जगातला सगळ्यात जास्त diamond एक्सपोर्ट करणारा देश आहे, पण भारतात कोणतीही मोठी हिऱ्यांची खाण नाहीये किंवा इतकं प्रोडक्शन पण होत नाहीये. पण तरी भारत जगातला सगळ्यात मोठा diamond एक्सपोर्टर आहे. ते कसं, तर त्याचं उत्तर सुरतमध्ये आहे. सुरत diamond सिटीच्या नावाने ओळखलं जातं. सुरत फक्त भारतात नाही तर संपूर्ण जगात diamond कटिंग आणि पॉलिशिंग इंडस्ट्री म्हणून ओळखलं जातं. जगातले नव्वद टक्क्याहून जास्त डायमंड्स भारतात पॉलिश होतात आणि त्यात सुद्धा नव्याण्णव टक्के डायमंड्स हे फक्त एकट्या सुरतमध्ये पॉलिश होतात. आता भारतात diamond मायनिंग होत नसलं तरी सतराशे सव्वीस पर्यंत जगात फक्त भारत diamond प्रोड्यूस करत होता. त्यावेळेस मध्य प्रदेशमधल्या पन्ना जिल्ह्यात हिऱ्यांच्या खाणी होत्या आणि त्यावेळेस सुरत टेक्स्टाईलच्या बिझनेसमध्ये होतं. त्यामुळे सुरत diamond च्या बिझनेसमध्ये कुठेच नव्हतं. मग सुरत diamond इंडस्ट्रीमध्ये कसं आलं? सगळ्यांना हे माहिती आहे की हिरे महाग असले तरी ते रेअर नाही आहेत. म्हणजे तुम्ही आजही कोणत्याही ज्वेलरी शॉपमध्ये गेलात तर रुबी, एमरल्ड, सफायर म्हणजेच आपली पाचूमाणकं जितक्या सहज दिसत नाहीत तितक्या सहज diamond दिसतात.
म्हणजेच रुबी किंवा एमरल्डने बनवलेले दागिने क्वचितच कोणीतरी घालत असेल, म्हणजे अगदी कोणी ज्योतिषाने वगैरे सांगितलं तर. पण diamond चे दागिने मात्र कोणताही सामान्य माणूस हौसेने घालतो. मग diamond चं महत्त्व एवढं वाढलं कसं? आधी सांगितलं तसं सतराशे सव्वीस पर्यंत फक्त भारतात हिरे मिळत होते, पण नंतर अठराशेच्या पुढे बोट्सवाना, रशिया, साऊथ आफ्रिका अशा अजून बऱ्याच आफ्रिकन देशात diamond मिळायला लागले आणि काही काळाने या देशांमध्ये भारतापेक्षा जास्त diamond मायनिंग चालू झालं, ज्यामुळे diamond चं प्रमाण खूप वाढलं. पण त्यावेळेस डायमंड्सना तेवढं महत्त्व नव्हतं जेवढं आज आहे. त्यामुळे diamond ला तेवढी मार्केट डिमांड नव्हती. कारण बिझनेसचा एक रूल सगळ्यांनाच माहिती आहे, तो म्हणजे सप्लाय आणि डिमांडमध्ये सप्लाय डिमांडपेक्षा जास्त झाला तर प्रोडक्ट व्हॅल्यू आपोआप कमी होते. हेच झालं diamond ट्रेडिंगमध्ये. त्यावेळेस diamond ला जास्त मागणी होती ती यू एस आणि युरोपियन कंट्रीजमध्ये. तिथे diamond चे दागिने जास्त बनवले जायचे. पण तिकडच्या लोकांना सुद्धा हे माहीत होतं की जगात diamond हा इतका काही प्रेशियस नाहीये. त्यामुळे diamond ला काइंड ऑफ चीप खडा मानलं जायचं आणि कोणत्याही मौल्यवान दागिन्यात शक्यतो diamond कमी वापरायचे किंवा वापरायचेच नाही. तुम्ही कोणताही पुरातन दागिना बघा, त्यात क्वचितच diamond वापरले जायचे. याचमुळे diamond मायनिंग खूप होत होतं, पण त्याचा हवा तसा फायदा diamond च्या डीलर्सना मिळत नव्हता. तेव्हा कॅलिफोर्नियाच्या डी बी एस diamond कॉर्पोरेशन्सने पैशाच्या जोरावर फोर्स लावून छोट्या छोट्या देशांमधल्या diamond मायनिंगवर जबरदस्ती रोक घातली आणि तिकडचा सप्लाय सुद्धा थांबवला. यामुळे diamond मार्केटमध्ये एक आर्टिफिशियल शॉर्टेज निर्माण झाली आणि diamond ची किंमत थोडी वाढली, पण हे काही जास्त काळ टिकणारं नव्हतं. त्यामुळे अर्थातच परिस्थिती जैसी थी झाली. हा सगळा काळ होता साधारण अठराशे मधला. पण एकोणीसशे अडतीस मध्ये एन डब्ल्यू आयर या व्यक्तीने या परिस्थितीत कमालीचा बदल आणला. एन डब्ल्यू आयर याची एक ॲडव्हर्टायझिंग एजन्सी होती. या माणसाने एक शक्कल लढवून एक कॅम्पेन सुरू केलं होतं, ते म्हणजे अ diamond is forever. आजही तुम्ही हे स्लोगन बऱ्याच diamond च्या ॲडमध्ये पाहिलं असेल. यात त्याने सगळ्याच वेस्टर्न कंट्रीजच्या मनावर हे बिंबवलं की diamond हे प्रेमाचं प्रतीक आहे आणि diamond आपलं प्रेम व्यक्त होऊच शकत नाही. त्यामुळे diamond ची ज्वेलरी खरेदी करणं खूप गरजेचं आहे. या कॅम्पेनमुळे diamond मार्केटमध्ये दहा वर्षात कमालीचा फरक पडला आणि diamond ची किंमत तब्बल ऐंशी टक्क्यांनी वाढली. तो काळ होता एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नासचा. या काळात युरोप आणि यू एस सारखे देश जिथे diamond ची मागणी जास्त होती असे देश इकॉनॉमिकली सबळ होत होते. त्यामुळे तिथे diamond ची मागणी अजून जास्त वाढली. पण भारत अजूनही फक्त रॉ diamond एक्सपोर्ट करत होता आणि diamond पॉलिशचं काम बेल्जियम आणि अमेरिकामध्ये होत होतं. पण या काळात सुरत आणि सुरतच्या शेजारचं नवसारी या भागातली काही मोजकी कुटुंब पन्नामधल्या खाणीतून येणारे diamond किंवा इतर स्टोन्सना, रत्नांना फक्त पॉलिश आणि पैलू पाडण्याचं काम करायचे.
त्यासाठी ते स्टोन व्हील सारख्या मशीनचा उपयोग करायचे आणि सुरतमध्ये तसाही टेक्स्टाईलचा बिझनेस इंटरनॅशनल लेवलला चालू होताच. म्हणजे भारताच्या कोलोनायझेशनच्या दरम्यान सुरतमधून कपडे वगैरे एक्सपोर्ट होत होतेच, त्यामुळे त्यांच्याकडे ट्रेड लिंक्स होत्याच. सो नवसारी आणि सुरतमधल्या या कुटुंबांनी पॉलिश केलेले diamond युरोप, यू एसमध्ये एक्सपोर्ट करायला सुरुवात केली. या दरम्यान या देशांना एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे भारतातून पॉलिश होऊन आलेल्या diamond चं काम चांगलं असतं आणि त्या मानाने मजुरीसुद्धा खूप कमी होती. त्याचबरोबर भारतात अ diamond is forever हे कॅम्पेनसुद्धा तेवढं प्रचलित नव्हतं. त्यामुळे diamond पॉलिश कटिंग काम करून एक्सपोर्ट खूप स्वस्तात झालं. म्हणजेच रॉ diamond पॉलिश आणि कटिंग करून फिनिश्ड diamond सुरतहून जगभर एक्सपोर्ट होऊ लागले. By the time Russia, South Africa किंवा अजून कुठूनही diamond मायनिंग झालं तरी पॉलिश आणि कटिंगचं काम सुरतमध्येच यायचं. नंतर सुद्धा भारताचं आणि पर्यायी सुरतचं लेबर कायम स्वस्तच राहिलं आणि सोबत कामाची पद्धत सुद्धा वेळोवेळी अपग्रेड झाली. हळूहळू सुरतमध्ये मोठे मोठे diamond हाऊसेस उभे झाले. पण या सगळ्या diamond बिझनेसमध्ये मुंबई कसं आलं? तर सुरुवातीला बोटीतून वगैरे diamond ट्रान्सफर व्हायचे, जे खूप रिस्की होतं. त्यामुळे जसजसा काळ लोटत होता तसं एअर ट्रान्सपोर्ट हे diamond एक्सपोर्टचं प्रायमरी सोर्स झालं. आणि सुरतमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट नाहीये, त्यामुळे diamond चे इंटरनॅशनल एक्सपोर्टर हे मुंबईत येणं प्रिफर करायचे. ही सगळी प्रोसेस कॉम्प्लिकेटेड आणि वेळखाऊ होती. त्यामुळे ही सगळी प्रोसेस म्हणजेच ऑफिस, बँक, कस्टम ड्युटी हे सगळं एका रूफ खाली करता यावं म्हणूनच एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मुंबईत भारत diamond बोर्स म्हणजेच बी डी बी उभारण्याची परवानगी देण्यात आली. भारत diamond बोर्ससाठी एम एम आर डी एने बी के सीमध्ये वीस एकर म्हणजे जवळजवळ आठ लाख सत्तर हजार स्क्वेअर फीट जमीन ऐंशी वर्षाच्या लीजवर दिली. पण बऱ्याच अडथळ्यांनंतर बी डी बीची बिल्डिंग दोन हजार दहाला पूर्ण झाली. सुरतहून diamond मुंबईला आणावे लागायचे. ते सुरतहून मुंबईला आणताना त्यांचा इन्शुरन्स काढला जाऊ लागला आणि diamond ची प्राइस जितकी हाय तेवढा इन्शुरन्स सुद्धा जास्त. त्यामुळे सुरतच्या छोट्या बिझनेसना जे diamond चं पॉलिश करतात त्यांना हा इन्शुरन्स परवडत नव्हता. त्यामुळे सुरतमध्येच diamond ट्रेडिंगची व्यवस्था व्हावी यासाठी प्रत्येक छोटे मोठे diamond हब गुजरात सरकारकडे मागणी करत होते. अखेर दोन हजार पंधराला सुरत डायमंड बोर्सला परमिशन मिळाली आणि दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात त्याचं नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन सुद्धा झालं. पण आधी सांगितल्याप्रमाणे सुरतमधला diamond बिझनेस घसरलाय आणि ताज्या आकडेवारीनुसार ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये कट अँड पॉलिश diamond एक्सपोर्टमध्ये बत्तीस टक्क्यांनी घसरण झाली आहे. म्हणजे गेल्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार बावीसला कट अँड पॉलिश diamond पंधरा हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे एक्सपोर्ट झाले होते. ते या वर्षीच्या ऑक्टोबरमध्ये दहा हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपये इतकेच एक्सपोर्ट झालेत. त्यामुळे सुरतमधल्या बऱ्याचशा diamond कंपनीने कामगारांचे कामाचे तास कमी करत त्यांचा पगार सुद्धा कमी केलाय.
किंवा काहींना बेमुदत बिनपगारी सुट्टीवर पाठवलंय. मिंटमधल्या एका रिपोर्टनुसार भारताला जो काही diamond business बाहेरच्या देशांमधून मिळतोय त्यापैकी पस्तीस टक्के बिझनेस हा एकट्या रशियामधून येतोय. पण रशियाने युक्रेनवर हल्ला केल्यामुळे रशियामधल्या अलरोसा या diamond मायनिंग कंपनीवर बंदी घालण्यात आली. त्यामुळे रशियामधून भारताला मिळणारा diamond business अर्थातच पस्तीस टक्क्यांनी कमी झालाय. ही बंदी घातली आहे जी सेवन कंट्रीजने. जी सेवन कंट्रीज म्हणजेच U S, Canada, France, Italy, Germany, U K आणि जपान. त्यामुळे याच रशियावरच्या बंदीवर चर्चा करण्यासाठी या जी सेवन कंट्रीज सप्टेंबरला सुरतमध्ये येऊन गेल्या होत्या. Gems and Jewellery Export Promotion Council म्हणजेच जी जे ई पी सीचे रिजनल चेअरमन विजय मंगोकिया यांनी सांगितलंय की येत्या काही महिन्यात सुरतमधल्या सगळ्याच diamond हबमधून अजून तीस ते पस्तीस टक्के कारागीर कमी केले जाऊ शकतात. ही सगळी परिस्थिती सुरतमधली आहे. पण किरण जेम्स प्रायव्हेट लिमिटेड जी भारतातली सगळ्यात मोठी diamond कंपनी मानली जाते आणि ज्याचं भारत diamond बोर्समध्ये बारा हजार स्क्वेअर फीटचं ऑफिस होतं, ही कंपनीसुद्धा मुंबईतून सुरतमध्ये गेली आहे. आता मोठी कंपनी गेली म्हटल्यावर त्याच्या पाठोपाठ लहान लहान कंपन्यासुद्धा सुरत diamond बोर्समध्ये शिफ्ट होत आहेत. सुरत diamond बोर्सने अशा लहान लहान diamond कंपन्यांसाठी सहा महिने ऑफिस फ्री, ऑफिसचं फर्निचर सुरत diamond बोर्स स्वतः बनवून देणार किंवा कंपनीच्या नावाचा बोर्ड सोनेरी अक्षरात लिहिला जाईल अशी काही गाजरं दिली होती. पण किरण जेम्स ही त्यांच्या एम्प्लॉईजसोबत सुरतला शिफ्ट झाली आहे. त्यांनी त्यांच्या एम्प्लॉईजसाठी सुरतमध्ये खास घरं बांधली आहेत. तसंच प्रत्येक diamond कंपनीला आपल्या एम्प्लॉईजना सोबत सुरतला घेऊन जाऊन असं काही करणं शक्य नाहीये. त्यामुळे अर्थातच सुरतचं आणि पर्यायी गुजरातचं एम्प्लॉयमेंट वाढेल, पण मुंबईचं एम्प्लॉयमेंट मात्र तेवढंच कमी होईल. आणि आता असा अंदाज वर्तवला जातोय की सध्या मुंबईतला वीस ते तेवीस टक्के diamond business सुरतला शिफ्ट झालाय, पण जेव्हा सुरत इंटरनॅशनल एअरपोर्ट बनेल तेव्हा जवळजवळ सत्तर टक्के diamond business किंवा कंपन्या सुरतला शिफ्ट होतील. हेच सगळं डॅमेज भरून काढण्यासाठी नवी मुंबईत एक ज्वेलरी पार्क उभं करणार असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय.
भविष्यामध्ये नवी मुंबईमध्ये असा पार्क आपण निर्माण करूया की अजून बहुसंख्य बाहेर असलेली लोक ही महाराष्ट्रामध्ये येतील, नवी मुंबईमध्ये येतील आणि आहे त्याच्यापेक्षा चांगलं काम किंवा आहे त्याच्यापेक्षा चांगली इन्व्हेस्टमेंट ही नवी मुंबई आणि मुंबईमध्ये करतील.
अर्थात मुंबई फक्त diamond बिझनेसमुळे चालत नसली तरी महाराष्ट्राला त्या कंपन्यांकडून मिळणारा टॅक्स मात्र कमी होणार आहे. तसंच एम एम आर डी एने भारत diamond बोर्सला ती जमीन ऐंशी वर्षांच्या लीजवर दिली होती. त्यातली अजून काही वर्ष बाकी आहेत. जर भारत diamond बोर्समधली ऑफिसेस रिकामी राहिली तर त्या जागेचं रेंट भारत diamond बोर्सला स्वतःच्या खिशातून भरावं लागेल. या सगळ्याचा परिणाम मुंबईवर होईलच आणि सुरतला हा सगळा बदल फायद्याचा ठरेल. तर अशी आहे ही total story. Surat versus Mumbai diamond वॉरवर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त मांडा आणि प्रत्येक विषयावरचं ऑनेस्ट बोल्ड ट्रूथ जाणून घेण्यासाठी एच बी टीला सपोर्ट करा.